नमस्कार जय शिवराय शेतकरी मित्रांनो. शेतकरी राज्याच्या राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनाचं कामकाज दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेलं आहे. ते दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान हे राज्याच्या राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनाचं कामकाज येथे चालू असणार आहे. नागपूर येथे हे राज्याचं विधिमंडळाचं अधिवेशन सुरू झालेलं आहे मित्रांनो. आणि या दरम्यान पहिल्या दिवशी बऱ्याच काही पुरवणी मागण्या देखील इथे सादर करण्यात आलेल्या आहे. आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकूण तब्बल पंच्याहत्तर हजार दोनशे शहाऐंशी कोटी रुपयाची ह्या पुरवणी मागण्या आहे. सहाशे पेजेसवरती ह्या पुरवणी मागण्या इथे सादर करण्यात आलेल्या आहे. बऱ्याच काही महत्त्वपूर्ण मागण्या आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे थकीत पीक विमा असो, शेतकऱ्यांचे थकीत अतिवृष्टी अनुदान असो आणि इतरही बऱ्याच काही याच्या संदर्भातील एकूण टोटल हे पंच्याहत्तर हजार दोनशे शहाऐंशी कोटी रुपयाची एवढ्या जागी या पुरवणी मागण्या आहे. आता याच्यामध्येच विषय येतो तो म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्या संदर्भात नेमकं काय अपडेट राज्य कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे आणि हिवाळी अधिवेशनामध्ये याच्या संदर्भात काय नेमकं निर्णय झालेला आहे पहिल्या दिवशी आणि आता येत्या काळात काय होणार आहे या संदर्भातील जी काही अपडेट आहे ते आपण इथे जाणून घेणार आहोत. शेतकरी याच्या अगोदर तुम्हाला सांगू शकतो की लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वपूर्ण अत्यंत आनंदाची गुड न्यूज आहे, कारण की नोव्हेंबर महिन्याचा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा जो थकीत असलेला लाडक्या बहिणीचा हप्ता आहे तो आता वितरण येथे होणार आहे. कारण की याच्या संदर्भातील लाडक्या बहिणी संदर्भातील जेवढा पण काही निधी असतो त्याला राज्य शासनाच्या माध्यमातून याला सर्व काही राज्य कृषी विभागाच्या माध्यमातून याला मान्यता देण्यात आली आहे. याचा शासन निर्णय देखील जाहीर झालेला आहे, याचा जी आर देखील निर्गमित झालेला आहे. आणि येत्या काही दिवस अर्थात बारा ते तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान जे आहे की राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वितरण करण्यात येणार आहे. आणि डिसेंबर महिन्याच्या हप्त्यासंदर्भातील देखील एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे शेतकरी मित्रांनो लाडक्या बहिणींसाठी, कारण की नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता काही ना काही एकत्रित येणार का असा बऱ्याच काही लाडक्या बहिणींना इथे प्रश्न आहे. परंतु नोव्हेंबर महिन्याचा सहित शासन निर्णय जाहीर निर्गमित झालेला आहे. डिसेंबर महिन्याचा अद्यापही काही अपडेट नाही, तरी देखील ही एक गुड न्यूजच त्यांच्यासाठी होती, कारण की थकीत असलेला लाडक्या बहिणींचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आता आठ ते दहा दिवस त्याला उलटून गेले, अद्याप कोणताही अपडेट नव्हतं, परंतु फायनली त्यांच्यासाठी हे अपडेट आता इथे आले. रिटर्न आपल्या टॉपिककडे आहे. नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासंदर्भात काय अपडेट आहे, कारण की शेतकरी आजच्या लगभग आपण पंधरा दिवसापूर्वी एक व्हिडिओ याच्या संदर्भात केला होता, त्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की याच्यामधून दुहेरी लाभार्थी हे अपात्र इथे करण्यात आलेले आहे नमो सन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्यासंदर्भात, कारण की पी एम किसानच्या एकवीसव्या हप्त्यासंदर्भात देखील हे लाभार्थी तिथे अपात्र झाले होते. दुहेरी लाभार्थी म्हणजे एकाच कुटुंबातील दोन व्यक्ती लाभ घेत असलेले दुहेरी लाभार्थी, त्याचबरोबर की एकाच राशन कार्डवरती दोन व्यक्ती लाभ घेत असलेले किंवा एकाच कुटुंबात एकच राशन कार्ड आहे आणि त्याच्यावरती दोन ते तीन लाभार्थी लाभ घेतले ते असे देखील लाभार्थी इथे आता अपात्र इथे करण्यात आले. त्याचबरोबर शेतकरी राज्य कृषी विभागाच्या माध्यमातून नमोच्या आठव्या हप्त्यासंदर्भात जे काही अपडेट देते देण्यात आले, एकंदरीत पात्र लाभार्थी शेतकरी यादी देण्यात आली, त्याच्या माध्यमातून एक्क्याण्णव लाख प्लस शेतकरी या योजनेमध्ये पात्र आहे. अर्थात अडीच लाखांहून शेतकरी याच्यातून वगळण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये दुहेरी लाभार्थी असो किंवा इतर काही मृत लाभार्थी असो आणि इतर जे काही मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितले होते त्याप्रमाणे जे काही लाभार्थी होते ते इथे त्या अपात्र इथे करण्यात आलेले आहे. आणि याच्यासाठी तब्बल जे की अठराशे कोटी रुपयाचा जो काही निधी आहे याच्यासाठी याची आवश्यकता आता इथे नमोच्या आठव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भात पडणार आहे. आणि याच्या पैकी जे की पंच्याहत्तर हजार दोनशे शहाऐंशी कोटी रुपयाची जे की पूर्ण मागणी इथे आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्याच्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये जे की सादर करण्यात आलं आहे. परंतु याच्यामध्ये जे की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे कोणतेही उल्लेखनीय उल्लेख इथे करण्यात नाही आलेला. तरी देखील असं सांगण्यात येऊ लागलं आहे की पुढील येत्या काळात बारा ते तेरा डिसेंबर दरम्यान जे की नमो शेतकरीच्या ह्या हप्त्याची सर्व काही अपडेट देण्यात येईल असे राज्य कृषी विभागाच्या माध्यमातून माहिती आहे शेतकरी मित्रांनो. आणि वितरण करायचं म्हटलं तर ज्यावेळेस सर्व काही निधी वितरण इथे याला मान्यता देण्यात येईल त्याच वेळेस हप्ता हा वितरण होत असतो, एफ टीचा ऑप्शन हा जनरेट होत असतो. तत्पूर्वी आपलं महत्त्वाचे काम आहे ते ॲक्टिव्ह असणे गरजेचं आहे. शेतकऱ्यांची E K Y C, land seeding, Aadhaar seeding हे सर्व काही अपडेट यांचे क्लिअर असणं गरजेचं, तरच तुमचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येते येईल. कारण की ॲग्रीस्टॉकवरचे रजिस्ट्रेशन प्रत्येक आता शेतकऱ्यांचं करायला कंपल्सरी हवायचं आहे, त्यांचं कंपल्सरी आहे शेतकरी. आता नमो शेतकरीचा हा आठवा हप्ता वितरण करायचं म्हटलं कधीपर्यंत खात्यात येईल तर शेतकरी सोळा ते अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा जे की आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात इथे जमा अशी तरी माहिती सध्या दिसलेली आहे शेतकऱ्यांना. कारण की पुरवणी मागण्यामध्ये अद्यापही नमो शेतकरीचा कोणताही उल्लेख इथे अधिवेशनाच्या कामकाजामध्ये करण्यात नेला आहे. बाकी तर सर्व की पीक विमा असेल इतर योजना संदर्भात सध्या तरी इथे यांचं आहे, परंतु लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची गुड न्यूज आहे, कारण की लवकरातच त्यांच्या खात्यामध्ये हा जे की लाडक्या बहिणीचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वितरण होणार आहे. तर मित्रांनो हेच एक महत्त्वाचा अपडेट नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत होतं. व्हिडिओ माहिती तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून मात्र नक्की सांगा. तुमच्या काही प्रश्न असेल तर तर पुढील असल्याचं महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल देखील तुम्ही ते सबस्क्राईब मात्र नक्कीच करू शकता. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.